नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या मनोमिलनांच्या ज्या चर्चा आहेत या चर्चा आता मोठ्या प्रमाणामध्ये घडू लागलेल्या आहेत. त्यातच राज ठाकरे हे महाविकास आघाडीमध्ये सामील होतील असं काहीसं चित्र आता निर्माण झालेलं आहे. त्याबाबत संजय राऊत यांनी असं सूचक वक्तव्य केलेलं आहे आणि या वक्तव्यामुळं काहीसं आता अ, काँग्रेसचे जे प्रभारी होते चेन्नीथला यांनी देखील सांगितलेलं आहे की अ, राज ठाकरे यांना महा महाविकास आघाडीमध्ये घेण्यासाठी अ, प्रयत्न करू, म्हणजे अ, त्यांना अ, त्यावरती चर्चा करू असं अ, चेन्नीथला यांनी देखील सांगितलेलं आहे. आणि महाराष्ट्रातले जे काँग्रेसचे प्रभारी नेते आहेत, काँग्रेसचे प्रदेशचे अध्यक्ष आहेत हर्षवर्धन सपकाळ यांनी देखील या गोष्टी सगळ्या दिल्लीवरून घडतात असं सांगितलेलं आहे. परंतु राज ठाकरे यांनी अजून दुजोरा दिलेला नाही महाविकास आघाडीसोबत जाण्याचा. जर ही तिघांची आघाडी जर महाराष्ट्रभर एकच झाली तर एकत्र झाली तर मात्र भारतीय जनता पक्ष आणि रा-, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांना मात्र हे डुईजड होईल हेच तितकंच दिसतंय बघ आता. तर याच विषयाची चर्चा घेऊन आलोय. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये आजपर्यंत युतीच्या फक्त चर्चा होत होत्या आणि त्याच्या अफवा उडवल्या जात होत्या, असंच काहीसं होतं. परंतु त्यानंतर संजय राऊत यांनी सूचक, अ, पहिल्यांदा प्रतिक्रिया दिली होती की मनसे आणि शिवसेना एकत्र येऊ शकते. तर त्याच्यावरती हळूहळू कुठंतरी राज ठाकरे यांनी देखील युतीच्या दृष्टीनं पाऊल टाकलं. दोघे भाऊ मुंबईचा जो प्रश्न होता, मुंबईमध्ये एक आंदोलन होतं, हे आंदोलनादरम्यान एकत्र आले आणि तेव्हापासून खऱ्या अर्थाने युतीची चर्चा सुरू झाली. त्याचं एक एक पाऊल एक एक पाऊल पुढे टाकत आज युती होईल असं काहीसं बोललं जातंय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये वेळोवेळी पाच सहा वेळा भेटीगाठी झालेल्या आहेत. त्यातच बघा काल, अ, राज ठाकरे हे आपल्या आईला म्हणजे मातोश्रीला घेऊन त्या मातोश्रीवरती म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांनी जे मातोश्री नाव होतं त्या ह्याचं घराचं, ते म्हणजे राज ठाकरे हे स्वतः त्यांच्या आईला आणि सहकुटुंब उद्धव ठाकरे यांच्या घरी भोजनाला गेले. आता ह्या सात महिन्यामध्ये यांच्या जवळपास आठ ते दहा गाठीभेटी झालेल्या आहेत, फोनवरून चर्चा झालेली आहेत. याचा अर्थ असा आहे की राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्या सोबत युती करण्यासाठी उत्सुक आहेत आणि त्यांना माहिती आहे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीसोबत जर गेलो तर हे लोक फसवतात. जसं त्यांना सांगितलं गेलं की लोकसभेला आम्हाला पाठिंबा द्या, विधानसभेला तुम्हाला आम्ही सोबत घेऊ असं सांगितलं गेलं, परंतु लोकसभेला पाठिंबा दिला गेला, लोकसभेचा पाठिंबा त्यांनी घेतला आणि विधानसभेला मात्र त्यांना फाट्यावरती मारण्यात आलं. म्हणजे विधानसभेला एकही जागा देण्यात आली नाही. त्याहून दुसरी गोष्ट अशी झाली की राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे हे दादर माहीम मतदार दादर मतदारसंघातून उभे राहिले तर त्यांना तिथं पराभवाचा झटका पत्करावा लागला. म्हणजे त्यांचा अगदी पराभव भारतीय जनता पक्षानं घडवून आणला. आणि राज ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाचं जे राजकारण आहे हे जवळून पाहिलेलं आहे. त्यांना माहिती आहे भारतीय जनता पक्ष कसा सोबत घेतो आणि कसा संपवून टाकतो, असं काहीसं राज ठाकरे यांनी अनुभवलेलं आहे. म्हणजे राज ठाकरे यांचे दोन हजार सात सालच्या ज्या निवडणुका झाल्या त्यानंतरच्या त्या निवडणुकांमध्ये राज ठाकरे यांचे तेरा आमदार निवडून आले होते. त्या तेरा आमदारापैकी दहा ते बारा आमदार हे भारतीय जनता पक्षामध्ये गेलेले आहेत. जसे बाबा आता प्रवीण दरेकर आहे, राम कदम आहे, हे सगळे मनसेमधले आमदार आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमदार आहेत. कधी काळी ते राज ठाकरे यांचे जवळचे सहकारी मानले जात होते. राज ठाकरे यांचे ते सगळा कारभार बघत होते, परंतु तेच आज त्यांना गद्दार होऊन भारतीय जनता पक्षामध्ये गेलेले आहेत. आणि याच्यामुळे साहजिकच त्यांना माहिती आहे की भारतीय जनता पक्ष कसा आहे, काय आहे, भारतीय जनता पक्ष कसं नेस्तनाबूत करून टाकतो, यामुळं ते महावि महायुतीमध्ये जाणार नाहीत असंच काहीसं त्यांनी अनेक वेळा सांगितलेलं आहे. एकनाथ शिंदे आज आहे उद्या नाही, म्हणजे एकनाथ शिंदेची देखील शिवसेना कधीही काढून ते उदय सामंत यांच्या हातात भारतीय जनता पक्ष देऊ शकते. तसंच अजित पवारांचे देखील अनेक नेते त्यांच्या संपर्कात आहेत, त्यामुळे हे थोडं वळवळ केलं तरी ह्यांची चळवळ लगे एकदम बंद पाडली जाईल असं काहीसं राज ठाकरे यांना देखील वाटतंय. आणि जर सत्तेमध्ये जर यायचं असेल तर मात्र शिवसेनेचा हात धरूनच यावा लागेल असंही राज ठाकरे यांना वाटतंय. याच्यामुळं अनेक बघा गाठीभेटी यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेल्या आहेत. काल स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाला दोन्ही ठाकरे म्हणजे ठाकरे कुटुंब सगळं एकत्र आलं आणि अडीच तास ते मातोश्रीवरती होते, म्हणजे तब्बल अडीच तास त्यांची चर्चा झाली. आणि चर्चा म्हणजे ही सगळी निवडणुकीवरती साहजिकच झालेली असणार आहे. निवडणुकीमध्ये आता म्हणजे वीस वर्षानंतर राज ठाकरे हे त्यांच्या आईला घेऊन मातोश्री निवासस्थानी गेले आणि त्यामुळं मुंबईसह महाराष्ट्रात आता देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरे यांना वेगळं लढण्यासाठी पर्याय निर्माण करून दिले होते, त्यांची गाठीभेटी घेत होते आणि त्यांना असं सांगितलं जात होतं की तुम्ही वेगळं लढा, तुमची लोक निवडून आली तर ती आम्ही सत्तेत घेऊ. म्हणजे असं आता शेवटी देवेंद्र फडणवीसांचं राजकारण आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे, कसलं भयानक राजकारण आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं राजकारण म्हणजे एकंदरीत भयानक असं राजकारण असतं आणि ते जवळ घेतात आणि संपवून टाकतात. जसं की बाबा आपण पाहिलं की दोन हजार चौदा साली रा- भारतीय जनता पक्ष Republican Party of India Athawale गटाला सोबत घेतलं. त्याबरोबर महादेवराव जानकर यांचे यांचा राष्ट्रीय समाज पक्ष सोबत घेतला. त्यानंतर बघा राजू शेट्टी यांची शेतकरी संघटना सोबत घेतली होती. सदाभाऊ खोत यांना मंत्रिपदामध्ये दिल मंत्री केलं होतं, ते पण अडीच वर्षांनी. त्यानंतर बघा शिवसंग्रामचे शिवसंग्रामचे जे अध्यक्ष होते अं, त्यांना देखील सोबत घेतलं होतं विनायक मेटे यांना. तर पुढे जाऊन बघा आपण पाहिलं असेल की भारतीय जनता पक्षानं काय केलं, सोबत घेतली ही लोक आणि ह्यांना सत्तेमध्ये वाटा दिला नाही. त्यानंतर बघा ह्यांचा उद्रेक ह्या पक्षांनी सांगितलं की आम्ही सगळेजण भारतीय जनता पक्षाची साथ सोडणार. त्यावर बघा अडीच वर्षांनी भारतीय जनता पक्षाने महादेवराव जानकर यांना कॅबिनेट मंत्री केलं. तर रामदास आठवले यांच्या रिपाईचे अविनाश महातेकर यांना घेतलं. तसंच राजू शेट्टी यांचे सदाभाऊ खोत यांना राज्यमंत्री केलं. आणि शिवसंग्राम पक्षाचे जे अनिल शिवसंग्राम पक्षाचे जे अध्यक्ष होते विनायक मेटे यांना शिवस्मारक समितीचं अध्यक्ष केलं आणि कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा दिला बघा. आणि त्यानंतर अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये ह्यांच्या सोबत जे भारतीय पक्षाचे जे काही प्रदेशाध्यक्ष वगैरे हे जे सगळी नेते मंडळी होती या सर्वांना भारतीय जनता पक्षामध्ये घेतलं घेणं घेतलं. आणि ज्यावेळेस महादेवराव जानकर यांनी त्यानंतर दोन हजार एकोणीस नंतर युती सोड तोडण्याची तयारी दर्शवली किंवा घोषणा केली, सगळ्यात अगोदर राजू शेट्टी यांनी घोषणा केली की बाबा आम्हाला भारतीय जनता पक्षाची ध्येय धोरणं पटत नाही, ही शेतकरी विरोधी सरकार आहे. त्यानंतर मात्र बघा त्यांनी बाहेर पडण्याचा निर्णय घेतला, परंतु त्यांनी जो दिलेला आमदार सदाभाऊ खोत यांना जे मंत्रिमंडळामध्ये घेतलं होतं ते सदाभाऊ खोत बाहेर पडले नाही आणि त्यांनी रयत शिक रयत शेतकरी संघटनेची स्थापना केली. बघा म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या सोबत जे जे पक्ष गेले त्या पक्षांची वाताहत करून टाकली भारतीय जनता पक्षाने, म्हणजे ते पक्षच नेस्तनाबूत केलेत. फक्त पक्षाचा अध्यक्ष राहिला. तर महादेवराव जानकर बघा त्या काळामध्ये जानकर साहेबांसोबत अनेक गाड्या फिरत होत्या कार्यकर्त्यांच्या. जानकर साहेब यांच्या पक्षाचे अनेक मोठमोठे कार्यकर्ते होते, परंतु आता ते राहिलेले नाही. जानकर साहेब यांच्या पक्षातून जे जे निवडून आले आमदार, जसं राहुल कुल निवडून आले भारतीय जनता पक्षामध्ये गेले. त्यानंतर बघा दुसरे आमदार आले ते देखील भारतीय जनता पक्षामध्ये गेले. म्हणजे जे जे आमदार निवडून आले भारतीय जनता पक्ष महादेवराव जानकर यांचे ते ते सगळे भारतीय जनता पक्षामध्ये गेले. म्हणजे तेच नव्हे तर मनसेचे सुद्धा सगळे आमदार भारतीय जनता पक्षामध्ये गेले, आमदार गेले, नगरसेवक गेले. आता जे खरे कट्टर कार्यकर्ते ते फक्त बाजूला राहिलेले आहेत. म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये च्या सोबत जाणं म्हणजे आपला पक्ष जिवंत ठेवणे नाही, पक्षाची वाढ होणे नाही, पक्ष बारीक करणं असंच काहीसं राज ठाकरे यांना देखील वाटते. त्यामुळे राज ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाच्या महायुतीसोबत जाणं पसंत केलेलं नाही. त्यांनी असं ठरवलं की उद्धव ठाकरे यांच्या सोबत जायचं आणि मुंबई ठाणे नाशिक, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई ह्या ज्या नऊ दहा महापालिका आहेत ह्या दहा महाले महापालिकेमध्ये मनसे आणि शिवसेना जर एकत्र आली तर मात्र भारतीय जनता पक्षाला मोठासं चॅलेंज हे उभं करू शकतात. भारतीय जनता पक्षाचा त्या त्या ठिकाणी पराभव होऊ शकतो. मुंबई महापालिकेत देखील भारतीय जनता पक्षाचा पराभव होऊ शकतो मनसे आणि शिवसेना एकत्र आली तर. आता ह्याच्यामुळंच कुठंतरी भारतीय जनता पक्ष आणि महायुती दचकलेली आहे. आता पुन्हा असं झालेलं आहे की शिवसेना जे आहे हे महा महाविकास आघाडीमध्ये आहे. शिवसेना म्हणजे राज्य पातळीवरती, देश पातळीवरती महाविकास आघाडीमध्ये आहे. म्हणजे लोकसभेच्या ज्या जागा आहेत ह्या महायुती म्हणून लढवल्या गेलेल्या आहेत. तर विधानसभा देखील महा लोकसभेच्या जागा महाविकास आघाडी म्हणून लढवलं गेलेलं आहे आणि विधानसभेला देखील महाविकास आघाडी म्हणून लढलेलं आहे. परंतु आता ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत ह्या स्थानिक पातळीवरती घ्यायच्या असतात असं सगळ्यांनी सांगितल्यामुळं यांना काहीतरी यांना आता काहीसं की बाबा ह्या सगळ्या निवडणुका आहेत आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, याच्यामध्ये वेगवेगळं लढलं तरी हरकत नाही असं काहीसं एकंदरीत चित्र झालेलं आहे. आणि यामुळेच बघा आता हे मनसे आणि शिवसेना एकत्र येऊन निवडणुका लढवतील. तर आता त्यातच काल संजय राऊत यांनी देखील असं विधान केलेलं आहे की बाबा महाविकास आघाडीमध्ये सुद्धा मनसेला घेण्यास काँग्रेसची देखील काही हरकत नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि याच्यामुळं कुठंतरी असं दिसतंय की महा महाविकास आघाडीमध्ये देखील राज ठाकरे यांची मनसे येऊ शकते असंच आता सध्याचं तरी वातावरण तयार झालेलं आहे. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.